जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडेश्वर महादेव मंदिर येथे दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. पवित्र श्रावण महिन्यातील आज पहिला सोमवार. श्रावण महिना हा भगवान महादेवांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ काळ मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरे भाविकांच्या गर्दीने फुलून जातात. आज पहिल्या श्रावणी सोमवारनिमित्त संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिरात तालुक्यातून आलेल्या हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. या पवित्र स्थळी काल रात्रीपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. यावेळी राजहंस दूध संघाचे नवनिर्वाचित संचालक रमेश भाऊ गुंजाळ, खांडेश्वर देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, माजी नगरसेवक अरुण हिरे, नेहुळकर सर, पोलीस विशाल करपे, पोलीस पाटील छायाताई गुंजाळ, अशोक गुंजाळ सर यांच्यासह खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. रिमझिम पावसातही भक्तांनी हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमवला आहे. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने पोलीस मित्र आणि स्वयंसेवकांनी चोख बंदोबस्त ठेवला असून गर्दीचे योग्य व्यवस्थापन करण्यात आले आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिर खांडगाव या ठिकाणी आज श्रावणाचा पवित्र असा सोमवारचा पहिला दिवस, त्यामुळे आज पहाटेपासून इथं हजारो भाविकांची रीघ लागलेली आहे आणि श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिराच्या भक्तीचा महिमा आपल्या सर्वांना माहीतच आहे. हजारो भाविकांचं श्रद्धास्थान असले राज्यभरातून लोक या ठिकाणी येत आहेत आणि भक्तांच्या स्वागतासाठी खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट व खांडगाव ग्रामस्थांनी सर्व सुविधा या ठिकाणी पुरवलेल्या आहेत. आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अथक प्रयत्नातून या परिसराचा विकास झालेला आहे. भक्तांसाठी असलेल्या सर्व सुविधा पुरवण्याचं काम ट्रस्ट या ठिकाणी करीत आहे.
आज पहाटे 2 वाजल्यापासून या ठिकाणी भाविकांची रिक्स चालू झालेली आणि अत्यंत प्रसन्न वातावरणात लोक या ठिकाणी भगवान शंकराचं दर्शन घेत आहे. आलेल्या सर्व भाविकांचं आम्ही खांडेश्वर देवस्थान ट्रस्ट, स्वामी दयानंदगिरी महाराज व उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. त्यांच्या सुविधासाठी सर्व ट्रस्ट सज्ज आहे.
आपण जो शासकीय अधिकाऱ्यांना जो मान सन्मान या पूजेच्या माध्यमातून मिळवून दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो व ही अखंड परंपरा आपण अशीच पुढे चालू ठेवावी. आम्हालाही आमच्या धावपळीच्या जे दगदगीच्या दिनक्रमामध्ये वेळ मिळत नाही उपासना करण्यासाठी, तर त्या आपल्या माध्यमातून तरी माझं दर्शन झालं चांगल्या प्रकारे आणि मी माझ्या कुटुंबाला पण एक फोटो पाठवेल, त्यांनाही खूप आनंद होईल. तर असेच प्रेम आपण असं द्यावं. धन्यवाद.
माननीय देशमुख साहेब यांनी आपल्या विनंतीला मान दिला. खरं म्हणजे त्यांना भेटल्याबरोबर ते येणार असंच त्यांनी सांगितलं आणि ते पहिल्याच सोमवारी या ठिकाणी आपल्या खांडेश्वर महादेव मंदिरासाठी पूजेसाठी ते आले. खरं म्हणजे DYSP साहेबही येणार होते, परंतु कामात व्यस्त असल्यामुळे DYSP साहेबही येऊ शकले नाही. तसं त्यांचा फोनही आला तर PI साहेब या ठिकाणी आले आणि या पूजेची शोभा, मंदिराची शोभा वाढवली. पूजा त्यांच्या हस्ते झाली, संपन्न झाली आणि म्हणून मी PI साहेब आणि त्यांच्याबरोबर असलेले आपले खटके साहेब आणि इतर सर्वांचे, तसेच आपल्या संघ नगरपालिकेचे माजी नगरसेवक गिरे साहेब, त्याचप्रमाणे नेऊलकर सर, हे सर्वच आपण सर्व ट्रस्टी आणि छायाताई पोलीस पाटील, आपण सर्व ट्रस्टी आणि सर्वच गावकरी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.